लोकसभा निवडणूक प्रचारार्थ अल्पसंख्याक मेळाव्यात अल्पसंख्याक समाज बांधवांना संबोधित केले. मोदी सरकारच्या विविध योजनांमुळे आणि माझ्या तत्पर प्रयत्नांनी अल्पसंख्याकांच्या झालेल्या प्रगतीबाबत संवाद आणि भविष्यात होणाऱ्या कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश अध्यक्ष इंद्रेश मुलतानी, भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव फारुख जमादार, लोकसभा प्रमुख दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, पश्चिम महाराष्ट्र संघटक शेखर इनामदार, भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग यांच्यासह अल्पसंख्याक समाज मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.